भिवंडी तालुक्यातील अंबाडी व गणेशपुरी गटामध्ये गाव तिथे शिवसेना शाखा या उपक्रमा अंतर्गत शिवसेनेचे डॅशिंग जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या शुभहस्ते विविध गावात जाऊन शिवसेना शाखांचे उद्घाटन करण्यात आले. शिवसेना शाखांच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना शाखा प्रमुखांची नियुक्ती देखील करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिकांमध्ये जल्लोष पाहायला मिळाला. संपूर्ण शिवसेना भिवंडी तालुक्याच्या वतीने संपूर्ण पदाधिकारी मोठ्या संख्येने एकत्र येत संपूर्ण गावामध्ये जाऊन शिवसेना शाखांचे उद्घाटन करत आहेत. त्या अनुषंगाने मोठा जल्लोष शिवसैनिकांमध्ये पाहायला मिळत आहे. गेली अनेक दिवसापासून हा उपक्रम सुरू असून संपूर्ण भिवंडी तालुका पिंजून काढण्याचा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॅशिंग यांचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिवसेना पक्षाशी जोडले जात असून पक्ष संघटना वाढीसाठी मोठा जल्लोष यावेळी दिसून येत आहे.
आदरणीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब यांच्या संकल्पनेतून आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब या सगळ्यांच्या सहकार्याने आज भिवंडी ग्रामीणमध्ये गाव तिथे शाखा या संकल्पनेतून या ठिकाणी तालुका प्रमुख असतील, साहेबांचे सगळे सहकार्य असतील, या ठिकाणी उपस्थित सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आमच्या सगळ्या भगिनी या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये गाव तिथे शाखा या 14 दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज भिवंडी ग्रामीणमधील जिल्हा परिषद गट गणेशपुरी, अंबाडी या दोन जिल्हा परिषद गटामध्ये गाव तिथे शाखा ही संकल्पना आदरणीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी आवळे गावची शाखा अधिकृतरित्या या ठिकाणी झालेली आहे असं साहेबांच्या वतीने मी जाहीर करतो. आणि ही शाखा एक आदर्श ठरेल या भिवंडी ग्रामीणला, या परिसराला, जिल्हा परिषद गट अंबाडीला. अशा प्रकारचं काम इथल्या शाखा प्रमुख आणि त्यांच्या सहकार्याने करावं आणि शिवसेनेला जितकी मजबूती देता येईल त्या मजबूतीने काम करावं अशी एवढीच या ठिकाणी अपेक्षा.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना जिल्हा प्रमुख ठाणे ग्रामीण देवानंदजी थले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अंबाडी गटातील वावली मानिवली या शाखेचा उद्घाटन संपन्न झाला. त्यानिमित्ताने उपस्थित शिवसेनेचे तालुका प्रमुख तरे साहेब, खारीक साहेब, सचिव साहेब, गुरुजी तेलिवरे साहेब, उपस्थित सर्व महिला वर्ग यांचं मी इथं स्वागत करतो. साहेबांच्या संकल्पनेनुसार गाव तिथं शाखेचा आज संपूर्ण गटामध्ये तसंच गणेशपुरी गटामध्ये नियोजन चालू आहे आणि हे सर्व या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व शाखांचे उद्घाटन होणार आहेत.
इतकंच मी बोलून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यातला हा मोठा दिवस, कारण आपल्या दुगाड गावामध्ये माननीय उपमुख्यमंत्री व माजी मंत्री यांच्या प्रेरणामध्ये शिवसेना शिंदे गट यांची शाखा ओपन होते. त्यांनी हा कार्यभार म्हणजे माझ्या शाखा प्रमुखाचा कार्यभार माझ्यावर सोपवल्यामुळे आमचे वरिष्ठ यांच्या मनस्फूर्त आभारी आहोत. तसेच या कार्याचं आम्ही सोन्याचं सौभाग्य कसं करू या आमच्या ते चित्त राहील. याच्यापूर्वी आम्ही सुद्धा काम करायचो, पण आता आम्हाला ते पूर्णतः अधिकार दिलेला आहे साहेबांनी, का हा तुमचा पूर्ण अधिकार आहे. जय हिंद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज वेडेगाव येथे शाखा ओपनिंगचा कार्यक्रम माननीय जिल्हा प्रमुख देवानंदी थले साहेब, उपनेते रुपेश दादा आणि प्रकाशजी पाटील नेते आणि आपले आमदार साहेब आणि दशरथ गुरुजी आणि ओम दादा आणि तालुका प्रमुख तरे साहेब आणि खारीक साहेब, तेलुरे साहेब आणि महिला आघाडी आणि इथले उपतालुका प्रमुख रत्नाकरजी जाधव आणि संतोष लाटे यांच्या आदेशाने आज वेडा गावातील शाखा ओपन झाली असं मी जाहीर करतो. आणि शाखा प्रमुख काय नाव चौधरी, आकाश चौधरी असे मी साहेबांसमोर जाहीर करतो. थांबतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदेजी साहेब यांच्या आदेशानुसार गाव तिथे शाखा असे नियोजन इथं जमलेले आपले डॅशिंग नेतृत्व जिल्हा प्रमुख देवानंद तले साहेब, तालुका प्रमुख तरे साहेब, खारीक साहेब, पाटील साहेब आणि दशरथ गुरुजी, इथे जमलेले माझे सर्व शिवसैनिक. आज आपण साहेबांच्या आदेशानुसार गाव तिथे शाखा हे नियोजन केलेलं आहे. गाव तिथे शाखा म्हणजे एक आपला प्रमुख, त्या प्रमुखाजवळ आपल्या या भागातील प्रत्येकाने तिथल्या समस्या म्हणून आपली एक पुढे शिवसेना वाढली पाहिजे हा साहेबांचा हेतू आहे. पहिल्यांदाच अशा या गोष्टी घडत आहेत का गाव तिथे शाखा चालू झालेल्या आहेत आणि या शाखेच्या नेतृत्वातून आपण इथे जमलेले शाखा प्रमुख आहेत त्यांनी जे गावातील लोकांच्या ज्या पण समस्या असतील त्या साहेबांपर्यंत पोहोचवाव्या, साहेब त्याचे पूर्णपणे करतील याची जबाबदारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वज्रेश्वरी मातेला वंदन करून आणि गाव तिथे शाखा असा जो कार्यक्रम या पूर्ण ठाणे ग्रामीणमध्ये आम्ही शिवसेनेतर्फे सुरू केला आहे, ते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाने आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की गाव तिथे शाखा हे त्यांच्या स्वप्नातलं काम आम्ही सुरू केलं आहे. आणि आजच्या दिवशी सर्व माझे कार्यकर्ते असतील, या विभागातले आमचे मित्र दशरथ गुरुजी साहेब, तसेच या गावचे सरपंच आणि माझ्या रणरागिणी, माझ्या बहिणी, लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्यांच्या आमच्या या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी, बहीण हा शब्द खूप आमचा हे झाला आणि त्या लाडक्या बहिणींनीच आम्हाला सत्ता दिली महाराष्ट्रात. त्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो आणि आजच्या दिवशी वज्रेश्वरी येथे शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आजच्या या कार्यक्रमाचं जे आयोजन नियोजन सर्व कार्यकर्त्यांनी केले, त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणी असतील यांनीही केलं. आजच्या दिवशी गाव तिथे शाखा याची संकल्पना जी आहे ती प्रत्येक गावामध्ये आपला शाखा प्रमुख असला पाहिजे. तिथले जे पण काम असेल, कुठल्या गोरगरिबांचं काम असेल, ते तालुका शाखेपर्यंत पोचले पाहिजे, आमच्यापर्यंत पोचले पाहिजे. आणि प्रत्येक गावामध्ये जो काही आपल्याला असो जे जे काही काम असतं ते झालं पाहिजे, असं याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे की या संपर्काने पुढे जाऊन प्रत्येक गावोगावी जाऊन आम्ही गटामध्ये जाऊन मिटिंग घेणार आणि तिथले जे जे प्रश्न असतील, मग आमचे नेते असतील, आमदार असतील, शाखा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आम्ही सर्व मिळून ते प्रश्न गावचे सोडवण्याचा प्रयत्न करू. याच्या कालामध्ये जे आम्हाला बाळासाहेब ठाकरे यांनी ब्रीदवाक्य दिलं की 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही ते वाढवण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीचं समाजामध्ये काम करू की परत पुन्हा एकदा या भिवंडी तालुक्यात ज्या जल्लोषाने शिवसेना उठली, येत्या काळामध्ये शिवसेना हा पक्ष नंबर 1 झाला पाहिजे अशी मनात अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये गाव तिथे शाखा या अभियानाला सुरुवात झाली. सुरुवातीला आम्ही अंजूर कोनगड घेतला, त्यानंतर रांजणोली लोणारगड घेतला आणि आज या ठिकाणी गणेशपुरी अंबाडी गटाची आम्ही सुरुवात केली. खरं तरी ही संकल्पना बालासाहेबांची. बालासाहेबांनी गाव तिथे शाखा, पाडा तिथे शाखा, वाडी तिथे शाखा अशा पद्धतीची संकल्पना ही बालासाहेबांची आणि ही संकल्पना पुढे नेण्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब ही संकल्पना पुढे नेण्यासाठी, बालासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी व हिंदुत्वाचे विचार पुढे नेण्यासाठी गाव तिथे शाखा, प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी आपण शाखा ओपन करू त्या ठिकाणी आपला हक्काचा एक कोणीतरी माणूस पाहिजे आणि त्या माणसाच्या माध्यमातून या गावातील ज्या काही समस्या असतील, ज्या काही विकासाची कामं असतील, ज्या काही अडचणी असतील त्या तालुका लेवलला पोहोचल्या पाहिजेत आणि त्यांचं निवारण झालं पाहिजे. यासाठी आमचे आदरणीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थले साहेब यांच्यापर्यंत जेव्हा या पोहोचतील त्यावेळेला तुमची नक्कीच ही कामं वेळेवर होतील अशी मला असं मला वाटतं. परंतु हे काम करत असताना या गावातील जी काही आपली पक्षाची जे पदाधिकारी असतील किंवा आपली पक्षाची जी काही मंडळी असेल त्यांना सोबत घेऊन आपण हे सर्व कार्य करायला पाहिजे. आणि केल्यानंतर संघटनेची ज्या पद्धतीने आपण संघटना मजबूत करू त्या पद्धतीने ही संघटना मजबूत झाली पाहिजे. आणि ही संघटना मजबूत करून येणाऱ्या पुढील निवडणुकामध्ये आपण या भागातून गणेशपुरी गटातून आता ज्या वेळेला विधानसभेला जसं आपण आमदार साहेबांना निवडून आणण्यासाठी जसं काम केलं त्या पद्धतीचं काम येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका किंवा पंचायत समिती निवडणुकामध्ये आपण या ठिकाणी सुद्धा भरघोस मतांनी आपला या ठिकाणी हक्काचा एक जिल्हा परिषद मेंबर निवडून द्याल अशी मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके जिल्हा प्रमुख आदरणीय देवानंदजी थळे साहेब आलेले, त्यांच्यासोबत दोन्ही तालुका प्रमुख आहेत आदरणीय इंद्रपाल थळे साहेब, श्रीधर भाऊ खारीक, प्रकाश तेलिवरे, आमच्या महिला भगिनी, या गावच्या महिला, इथल्या शाखा प्रमुख. खरं तर ही संकल्पना मगाशी सांगितलं जिल्हा प्रमुखांनी की त्या काळामध्ये जेव्हा बाळासाहेबांनी शिवसेना वाढवली, जगवली, रुजवली आणि त्याचं मोठं वटवृक्ष केलं, त्यावेळची ही संकल्पना होती की गाव पाडा तिथे शाखा ही झालीच पाहिजे. आणि याच्या माध्यमातून आदरणीय आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री, आपले सगळ्यांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या भागाचे नेते आदरणीय प्रकाश पाटील साहेब, रुपेशदादा म्हात्रे साहेब उपनेते, त्याचबरोबर आमदार, या सगळ्यांच्या संकल्पनेतून आणि खास करून देवानंद थळे साहेबांनी घेतलेला पुढाकार यामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये, संपूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये अशा प्रकारच्या गाव तिथे शाखा ही संकल्पना चालू आहे. परंतु या मागचं जे उद्दिष्ट आहे हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. मगाशी सगळीकडे सांगितलं गेलं की शाखा ज्यावेळेस ओपनिंग होते त्यावेळेस आपली जबाबदारी अधिक वाढते. त्या शाखा प्रमुख आणि त्या गावातील ज्या समस्या असतील, आपल्या महिलांच्या समस्या असतील, पुरुषांच्या समस्या असतील, गावभरच्या ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदार साहेब, आपले नेते जे जे असतील त्यांच्याकडे त्या समस्या पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. कारण एखादी समस्या असते ती त्यांना माहीत पडत नाही. गावामध्ये ज्या ज्या आपल्या समस्या असतील, त्या अडचणी असतील, त्या वरिष्ठांच्या कानावर गेल्यानंतर त्याचा पाठपुरावा तुम्ही कराल आणि ते काम जेव्हा तिथे सोडवलं जाईल त्यावेळेस लोक आपोआप आपल्याला जोडलं जातील आणि त्या माध्यमातून पक्ष संघटना, पक्ष हा मजबूत होण्यासाठी त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि म्हणून इथले जे शाखा प्रमुख ते त्यांचे सगळ्यांचे सहकार्य, आमचे बंटी भाऊ आहेत, सगळे सगळे, मी सगळ्यांची काही नावं घेत नाही. तुम्ही सगळ्यांनी ही शाखा एक आदर्शवत ठरवा की या भागामध्ये, भिवंडी ग्रामीणमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये एक असं काम करा की शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगला मेसेज गेला पाहिजे, चांगला संदेश गेला पाहिजे की शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून समाजसेवेचं जे व्रत आहे बाळासाहेबांनी आपल्याला अंगीकृत करून दिलेलं, त्या माध्यमातून आम्ही हे काम करतो आणि हा संदेश आपल्या माध्यमातून जावा अशा प्रकारची भगवान नित्यानंद महाराज आपणा सर्वांना बुद्धी देव आणि ते कर्तृत्व सिद्ध करण्याची तुम्हाला ताकद देव अशी सगळ्यांच्या वतीने, आदरणीय जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्या वतीने तुम्हाला सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि अधिकृतरित्या या सगळ्यांच्या वतीने, खास करून जिल्हा प्रमुखांच्या वतीने या शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
वज्रेश्वरी गटामधील झिडके आंबाडी गट ना, हा आंबाडी गटातील झिडके उंबरपाडा या शाखेचं उद्घाटन होत आहे. मी निश्चित सांगू इच्छितोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची ही संकल्पना होती, गाव तिथे शाखा आणि शाखा तिथे आपला सेनापती, सेनापती म्हणजे शाखा प्रमुख. ही संकल्पना आणि हिंदुत्वाचे विचार आपले उपमुख्यमंत्री यांच्या निदर्शनाने आणि मार्गदर्शनाने आपले जिल्हा प्रमुख सन्माननीय देवानंदजी थले साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपले सर्व कार्यकर्ते यांनी ही घोडदौड चालू केली. आज आपण सुरुवात अंजूर गटापासून तिथे आपण श्री गणेशाचे दर्शन करून ही शाखेचं उद्घाटन आपण प्रत्येक गटातील प्रत्येक गावात शाखा खेडोपाडी करीत आहोत. शाखा ओपनिंग करण्याचं कारण असं की जिल्हा प्रमुखापर्यंत सामान्य शिवसैनिक पोहोचू शकत नाही, परंतु शाखा प्रमुखाकडे आपल्या समस्या मांडण्यासाठी तिथल्या समस्या, त्या गावखेड्यातील समस्या तिथले शिवसैनिक पोहोचू शकतात आणि त्याच माध्यमातून तालुका प्रमुख तसेच जिल्हा प्रमुख यांच्यापर्यंत त्या समस्या पोहोचतील आणि एक आपली सांगड निर्माण होईल. आपण सांगतो नाही ना की जर भक्तीमध्ये ताकद आहे तर भक्ती जर संगीतात घुसली तर त्याचं भजन होतं. तसंच शिवसैनिकामध्ये एक उत्साह घुसला, हिंदुत्वाचे विचार घुसले तर तिथे एक नवीन चैतन्य निर्माण होईल आणि या शाखेचं रूपांतर एक सामाजिक कार्यात होईल. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं की फक्त 20% राजकारण आणि 80% समाजकारण या माध्यमातून हे शिवसेनेचं हे व्रत आपले देवानंदजी थले साहेब यांनी मार्गरत केलेलं आहे. तरी आपले सर्व कार्यकर्ते या शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यासाठी फिरत आहेत. तर या सर्व शाखेचं उद्घाटन करून आपल्याला या जिल्ह्यावर जिल्हा भगवा फडकवायचा आहे. एवढे मी माझे बोलून दोन शब्द बोलून संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आवाज!
गाव तिथे शाखा या संकल्पनेच्या माध्यमातून झिडके इथे या शाखेचं अधिकृत उद्घाटन झालं असं आदरणीय जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख या सर्वांच्या वतीने झिडका शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे की बाळासाहेबांचे पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी अंबाडी नाक्यावर त्या काळामध्ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आले होते आणि त्यांनी इकडच्या शाखांचं उद्घाटन केलं होतं. आणि पुनश्च एकदा पुनर्बांधणी म्हणून गाव तिथे शाखा या माध्यमातून ही संकल्पना संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये राबवली जाते. आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, खरं तर आपण त्यांच्याकडे मुख्यमंत्री म्हणूनच पाहतो, त्याच्यामुळे आपल्याला ती सवय झाली, भविष्यामध्ये त्यांनी लवकर बनावं अशी सगळ्या शिवसैनिकांची त्यांना सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे. त्यानंतर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल, लाडकी बहीण ही योजना जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी आणली आणि या बहिणींच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये भरघोस यश मिळून युतीचं शासन आलं आणि शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून मार्गदर्शनाने आदरणीय जिल्हा प्रमुख आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, त्याचबरोबर रुपेशदादा म्हात्रे साहेब, आपले आमदार साहेब, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने या ज्या गाव तिथे शाखेचा संकल्पना सुरू आहे या ठिकाणी झिडके या शाखेचं अधिकृत उद्घाटन झालं आणि शाखा प्रमुख, त्यांचे सगळे सहकारी, आपण सगळे या भागातील कार्यकर्ते यांना मी या माध्यमातून सगळ्यांच्या वतीने एक आवाहन करू इच्छितो की शाखेचं उद्घाटन झाल्यानंतर आपली सगळ्यांची जबाबदारी ही वाढलेली आणि त्या माध्यमातून पक्ष संघटना, पक्ष शिस्त या सर्व गोष्टी पाळत असताना गावातील ज्या समस्या असतील त्या घेऊन जाऊन वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शाखा प्रमुखाचं असेल आणि आपल्या सगळ्यांचं असेल. या भागातील प्रलंबित प्रश्न जे जे असतील ते वरिष्ठांच्या सगळ्यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपण पाठपुरावा केला पाहिजे, एवढं या ठिकाणी मी सांगेन. आणि पुनश्च एकदा या शाखेचं उद्घाटन झालं आणि सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. या संकल्पनेच्या माध्यमातून अंबाडी नाका या ठिकाणी सुद्धा शाखेचं अधिकृत उद्घाटन झालेलं आहे असं आदरणीय जिल्हा प्रमुख देवानंदजी थळे साहेब, तालुका दोन्ही तालुका प्रमुख आदरणीय इंद्रपाल तरे साहेब, आदरणीय श्रीधर खारीक आणि उपस्थित सर्वांच्या वतीने या शाखेचं उद्घाटन झालं असं जिल्हा प्रमुखांच्या वतीने जाहीर.
या गावची सुद्धा शाखेचं अधिकृत उद्घाटन झालेलं आहे असं मी जिल्हा प्रमुख आदरणीय देवानंदजी थळे साहेब, तालुका प्रमुख इंद्रपाल तरे साहेब, श्रीधरजी खारीक साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये या शाखेचं अधिकृत उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राला, संपूर्ण युवा, महिला आणि तरुणांना जो संदेश दिला की गाव तिथे शाखा, आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पूर्ण ठाणे जिल्हा पिंजून काढला आणि प्रत्येक गावागावामध्ये कार्यकर्ता तयार केला आणि त्यांच्याच आचार विचारांवर चालून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला मागील 2.5 वर्षामध्ये जी विकास कामं आणि जी पक्षाची घोडदौड करून दाखवली, त्याच विचारातून आमचे डॅशिंग नेते आदरणीय श्री देवानंदजी थळे साहेब यांनी ही संकल्पना आणली की पुन्हा एकदा गाव तिथे शाखा, कारण या मतदारसंघातून या मतदारांनी आम्हाला जे भरघोस मतदान केलं आणि आमच्या पक्षाच्या वतीने जे फार मोठं योगदान दाखवलं, त्याची परतफेड करण्यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी धन्यवाद दौरा चालू केलेला आहे, आभार दौरा चालू केलेला आहे. आणि त्याच दौऱ्याच्या अनुषंगाने आदरणीय देवानंदजी थळे साहेबांनी पूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की प्रत्येक गावापाड्यामध्ये एक महिला आघाडी, त्याचप्रमाणे युवा सेना, त्याचप्रमाणे शिवसेना शाखा प्रमुख त्या ठिकाणी असेल, त्याची नोंद केली जाईल. आणि त्यांना खरं तर हा संदेश द्यायचा आहे की बघता काय, सामील व्हा. आता पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचं 2-2.5 वर्षापूर्वी ज्यांनी काम केलं त्यांना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आम्ही विचारातून, आचारातून आणि विकासातून उत्तर दिलं आणि जनतेने त्यांना उत्तर दिलं. तर खरं तर देवानंद थळे साहेबांचा संदेश आहे की आता बघता काय, सामील व्हा. आता पक्ष वाढवायचा आहे आणि आता कुठलाही संकोच न ठेवताना ज्यांना ज्यांना या पक्षामध्ये काम करायची संधी हवी आहे त्यांनी आमच्या तालुका प्रमुख दोन्ही इंद्रपाल तरेजी साहेब, श्रीधर खारीजी साहेब, आमचे दशरथजी गुरुजी, आमचे वरिष्ठ नेते, सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय आमदार साहेब यांच्याशी संपर्क करावा आणि या पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळवावी आणि या महाराष्ट्राच्या जनतेचं हित सांभाळण्यासाठी, या ठाणे जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, एका लहानशा रस्त्याला 777 कोटी मंजूर करून घेण्यासाठी आपण सर्वांनी या पक्षात सामील व्हावं, हा संदेश आमच्या साहेबांना द्यायचा आहे आणि तो आज आपल्या माध्यमातून आपल्याला देतोय आणि थांबतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय! देवानंदजी थळे साहेब आगे बढ़ो! अरे आवाज कुणाचा?